नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला उद्या संकष्टीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आत्ता सध्या श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवस धार्मिक महत्त्वाने महत्त्वाचाच आहे. श्रावण महिना पक्षातील चतुर्थी तिथी गुरुवार 22 ऑगस्ट रोजी ऑगस्टला म्हणजेच उद्या येणार आहे. ऑगस्ट महिन्याची ही चतुर्थी हेरंब संकष्टी चतुर्थी म्हणून देखील ओळखली जाते. श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी असल्याने या दिवसाला एक विशेष असे महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील ही पहिली संकष्टी असल्याने या दिवशी खूप शुभ योग तयार होत आहे आणि संकष्टी चतुर्थी मुहूर्त पूजा आणि चंद्रोदयाच्या वेळी आपण कोणते उपाय करायचे आहेत हे देखील आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहात. पंचांगानुसार श्रावण महिन्यातल्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टीचे व्रत केले जाते. संकष्टी म्हणजेच उद्या 22 ऑगस्ट दुपारी 1:46 संकष्टी तिथीला सुरुवात होणार आहे. तर 23 ऑगस्टला सकाळी 10:28 या व्रताची समाप्ती होणार आहे. पूजा करण्याची शुभ वेळ सायंकाळी 6:40 ते 7:05 असणार आहे. तर चंद्रोदयाची वेळ रात्री 9:02 असणार आहे. ह्या संकष्टीचा काल असणार आहे. आपण संकष्टी चतुर्थीला कोणत्या पद्धतीने पूजा करायची आहे याची संपूर्ण माहिती आपण पाहूया. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य करून घ्यावे, देवघर स्वच्छ करावे, देवघरातील देवांची पूजा मनोभावे पूजा करून घ्यावी. श्री गणेशांना आपण जल अभिषेक या दिवशी करायचा आहे. गणपतीला आपण फूल फळ अर्पण करायचे आहे. या दिवशी आपण जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची एक जुडी तयार करून घ्यायची आहे आणि नंतर पिवळे चंदन लावायचे आहे. या दिवशी आपण तिळाचे लाडू, मोदक देखील अर्पण करायचे आहेत. संकष्टीची कथा वाचावी आणि आपण गणपती अथर्वशीर्ष एकदा तरी वाचन करायचे आहे आणि आपण अभिषेक करतो त्यावेळेला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. संपूर्ण या दिवशी मनोभावे पूजा करायची आहे. गणपतीची आपण सेवा केल्याने आपल्याला चांगले फळ प्राप्त होते. आपल्या काही अडचणी असतील तर पूर्ण होतात. कोणत्याही अडचणी असून दे, त्या म्हणजे मुलांच्या संबंधित असू दे, आपल्या घरातील माणसांच्या सोबत असू देत किंवा आपली वैयक्तिक अडचण असू दे, त्या आपण गणपतीला सांगायच्या आहेत आणि आपण प्रार्थना करून त्यांची क्षमा प्रार्थना देखील घ्यायची आहे. माझ्या हातून कोणते वाईट कृत्य घडले असेल किंवा वाईट काही बोलले गेले असेल त्यासाठी मला तुम्ही क्षमा करावी म्हणून प्रार्थना करावी. यापुढे मी तुम्हाला संकष्टी चतुर्थीचे महत्त्व देखील सांगणार आहे. संकष्टी चतुर्थीचा अर्थ कठीण प्रसंगातून आराम मिळणे असा आहे. या दिवशी विधिपूर्वक पूजा केल्याने फलदायी आपल्याला फळ प्राप्त होते. या दिवशी गणेशाची आराधना केल्याने जीवनातील घरातील काही नकारात्मक घरात असेल किंवा नकारात्मक गोष्टी घडत असतील तर त्या दूर होतात. आणि चतुर्थीच्या दिवशी सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत उपवास केला असता या व्रताचा लाभ आपल्याला नक्कीच होतो. आपल्याला जमेल तेवढी गणपतीची या दिवशी सेवा करायची आहे. आपण या दिवशी गणपतीच्या मंदिरात जायचे आहे. आपण जाताना आपल्यासोबत एक नारळ, सुपारी, दुर्वा आणि लाल जास्वंदाचे फूल आणि नैवेद्यासाठी घेऊन जायचं आहे. आपण गणपती बाप्पाच्या मंदिरात जाऊन हे अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना ओम गणपते नमः या मंत्राचा आपण जप करायचा आहे. नंतर आपण अथर्वशीर्ष म्हणायचे आहे. आपल्याला अथर्वशीर्ष येत नसेल तर आपण फोनवरती देखील ऐकू शकता. यानंतर आपली कोणती कामामध्ये प्रगती होत नाही, आपल्याला कोणते मार्ग ओपन व्हायचे असतील, नोकरीच्या संबंधित असतील, मुलांच्या संबंधित असतील, त्या आपण गणपती बाप्पांना सांगायचे आहे. आणि त्यानंतर आपण गणपती बाप्पांना सेंदूर अर्पण करायचं आहे. या गोष्टी गणपतीला न सांगता उंदीर याच्या कानात सांगायचे आहे, कारण असे मानले जाते की आपण उंदीराच्या कानात आपली जी आपण इच्छा सांगतो ती पूर्ण होते, कारण गणपतीचे वाहन हे उंदीर आहे आणि आपला प्रश्न हा उंदीर गणपतीपर्यंत पोचवतो असे शास्त्रामध्ये देखील सांगितलेले आहे. म्हणून आपल्या कोणत्या इच्छा असतील तर आपण उंदराच्या कानामध्ये सांगायचे आहे. तो उंदीर गणपतीच्या बाहेर असतो. हा चांगला प्रभावी उपाय आहे. ते छोटे छोटे उपाय मंत्र ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोचतील.